जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha_Parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड शहरातील पूरग्रस्तांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. 30 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात हे निवेदन देण्यात आले असून प्रशासनाने तातडीने मदत वाटप करण्याची मागणी करण्यात आली आहे. नांदेड शहरातील मागच्या महिन्यात आलेल्या महापुरामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक कुटुंबांचे घर, सामान तसेच व्यापाऱ्यांची दुकाने पाण्यात वाहून गेली. या पूरस्थितीमुळे मोठ्या आर्थिक अडचणी निर्माण झाल्या असून पूरग्रस्तांना शासनाकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीची प्रतीक्षा आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेवक अब्दुल गफ्फार सत्तार, अब्दुल नसीम अब्दुल मजीद, अहमद नासेर, शेख अहमद उर्फ बाबू खोब्रागडे, हबीब कामरावाला, सरफराज फारसी, अंजुम शेख, शेख जावेद चासमा आदी मान्यवरांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की पूरग्रस्तांचे सर्वेक्षण आधीच पूर्ण झाले असून शासनाने मदत वाटपात विलंब केल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे प्रशासनाने 3 नोव्हेंबर 2025 पूर्वी मदत वितरित करावी, अन्यथा पूरग्रस्त नागरिक उपोषणास बसतील, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर पोलीस निरीक्षक कैलास छत्रे अक्कल कोटकर यांनी स्वाक्षरी करून नोंद घेतली असून जिल्हाधिकारी कार्यालयात याची अधिकृत नोंद 30 ऑक्टोबर 2025 रोजी झाली आहे. पूरग्रस्तांना न्याय मिळावा, नुकसान झालेल्या नागरिकांना तात्काळ मदत द्यावी, ही मागणी आता जन आंदोलनाच्या रूपात वाढत आहे. प्रशासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
के बाद में 6 तारीख के बाद महापूर आया था, तो अतिवृष्टि के टाइम पे जो शहर का जो सर्वे किया गया था, वो सर्वे आधा अधूरा सर्वे था. बाद में अचानक से पूर चालू हो गया, मगर जो आधा आधा अधूरा सर्वे जो अतिवृष्टि का हुआ था, तो कुछ 11 से 12 हज़ार लोगों का उसमें नाम समावेश करके बाकी के जो सर्वे नहीं करने के वजह से जो लोगों का जो नुकसान हुआ और पूर आने के बाद जो हमारी एक ही डिमांड है कलेक्टर साहब से, पूरग्रस्त का सर्वे नहीं किया गया तो अतिवृष्टि का रहे वाला सर्वे और पूरग्रस्त का सर्वे, ये दोनों सर्वे करके जो गोर गरीब है जिसका नुकसान हुआ, 12 दिन जो घरों में पानी था लोगों का, वो लोग घरों के बाहर थे, महानगर पालिका के निवारा केंद्र के ऊपर लोग बसे जाकर रहे थे. तो ये लोगों को न्याय मिलने के लिए आज कांग्रेस पार्टी के माजी नगर सेवक सभी मैदान में उतरे हैं और हमारी कलेक्टर साहब से यही डिमांड थी कि भाई, अगर हमारी ये जो हमने निवेदन दिए थे 30 तारीख को, ये जो लोगों का सर्वे करके इनके यादी में नाम समावेश करे और इनको अनुदान वाटप करे, मगर आज उस निवेदन का कुछ हमारे इम्प्लीमेंट नहीं हुआ. तो आज हमने आमरण उपोषण के 3 तारीख से जो हमारे बैठना था, आज से हम बैठे और हमारा ये साकड़ी आमरण उपोषण है. अगर हमारी मांग, हमारी डिमांड अगर पूरी नहीं होती तो ये आमरण उपोषण ऐसे जारी रहेगा.
सर्व झाले, सर्वे झालं.
नाव सांगून सांगा.
माझं नाव सय्यद मुस्तफा सय्यद मुसा. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी प्रभाग क्रमांक 12मध्ये राहतो. जी पहिल्यांदा अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस सर्वे झाला होता आणि त्यावेळेस पूर्ण नांदेडचा सर्वे झाला होता. पण दुसऱ्या वेळेस जे महापूर आला, नदीकाठचे जे लोक होते गरीब गरजू, ते 4-4 दिवस पाण्याखाली होते, पण त्यांचा सर्वे अद्याप झालेला नाही. आमची मागणी आहे की बाबा जे महापूर आलेला होता, नदीकाठचे जे लोक होते त्यांचा सर्व करावं आणि ज्यांनी सर्वे केले, तलाठी असो की बिल कलेक्टर असो, कलेक्टरच्या सांगण्यावरून केलं की त्यांच्या मनानं केलं? कारण की स्थळ पाहणी करते वेळेस, पंचनामा करते वेळेस लोकांची त्यांनी सह्या घेतल्या नाही. स्थळ पाहणी करते वेळेस जागेवर त्यांनी पंचनामा केलेला नाही. कुणाच्या सांगण्यावरून कुठं त्यांनी फॉर्म फिलअप केले ते माहीत नाही. ह्याच्यामुळे आमचे काय कित्येक गरीब लोकांचे नावं आलेले नाहीत. ह्याच्यात काय भ्रष्टाचार झालं, काय हलगर्जीपणा झालं, काय कुणाच्या आदेशावरून झालं हे आम्हाला कळत नाही. पण आमच्या गरिबांचं फार नुकसान झालेलं आहे. फक्त 100मधून 30% लोकांचे नावं आलेले आहेत आणि अनुदानापासून कित्येक लोक अजून वंचित झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा या नगरसेवकाला पाठिंबा देण्यास आमच्यासाठी बसलेले आहेत. त्याच्यामुळे आमचे बी लोक रोज येणार आहेत तिथं आणि उपोषणाला बसणार आहेत. धन्यवाद.